आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत न घेतल्यास येत्या एक तारखेला सांगली येथे आमरण उपोषणाचा इशारा. ह भ प तुकाराम बाबा महाराज. चौदा जुलै रोजी पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन करत विधान भवनावर छत्री मोर्चा देखील काढण्यात आला. यावरून विधान भवनामध्ये तारांकित प्रश्न उपस्थित झाला. मात्र यावर संबंधित खात्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी चुकीची आणि खोटी माहिती दिली आहे. ही महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक करण्याबरोबरच अधिवेशनाचे सभापती, सभागृह, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची दिशाभूल करणारी आहे. मंत्री लोढा यांच्या भूमिकेचा पर्दाफाश करण्यासाठी व या प्रशिक्षणार्थींना सेवेत रुजू करून घ्यावे या मागणीसाठी दिनांक वीस रोजी आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत आणि जर आपल्या मागण्या सरकारने मान्य न केल्यास येत्या एक ऑगस्ट रोजी सांगली येथील कृष्णामाई घाटावर लाखो विद्यार्थ्यांसमवेत आमरण उपोषण करण्यात असल्याचा करण्यात येणार असल्याचा इशारा ह भ प तुकाराम बाबा महाराज पश्चिम महाराष्ट्र प्रमुख यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना दिला आहे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून सांगली मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावरती चौदा तारखेला राज्यव्यापी मेळावा घेतला होता. राज्यव्यापी आंदोलन त्या ठिकाणी खेळलं होतं. दिवसभरामध्ये छत्री मोर्चा त्या ठिकाणी होता. दिवसभर त्या ठिकाणी थांबलो गेलो. संध्याकाळी मात्र दडपणशाही पोलिसांची त्या ठिकाणी बघायला भेटली. त्याच अनुषंगाने आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या मुलांना कुणाला गाडीमध्ये बसवलं, कुणाला ह्या टोकावर, कुणाला त्या टोकावर, कुणाला त्या टोकावर, हे आम्हाला कुठेही बघवत नाही. आम्ही आता परत आझाद मैदानाला जाणार नाही. आम्ही सांगली या ठिकाणी कृष्णामाईच्या घाटावरतीच अमरण उपोषण करण्याचा इशारा सरकारला देतोय. एक तारखेपासून जर सरकारने आमची तुमची भूमिका स्पष्ट जर नाही केली तर पुढील दिशा, त्या पुढील जे काय होईल त्याला सरकार सरकार जबाबदार असेल. एकीकडे एकनाथ शिंदे साहेब सांगतात की तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देऊ, देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देऊ, माननीय मंगलप्रभात लोढा सांगतात रोजगार उपलब्ध करून देऊ, आणि तेच मंगलप्रभात लोढा पुन्हा अधिवेशनामध्ये सांगतात मी असं काहीच बोललो नाही. मग मला मला सांगा, ह्या सरकारवरती आमचा विश्वास नाही. त्यामुळं ते निर्णय जो असेल, जो निर्णय लागत नाही तो माघार नाही. म्हणून आम्ही येणाऱ्या एक तारखेपासून सांगली या ठिकाणी अमरण उपोषण करण्याचा इशारा सरकारला देतो. सहा महिन्याचा कालावधी वाढवून दिला, पहिला सुरुवातीला दिला होता, त्यानंतर पाच महिन्याचा कालावधी वाढवून दिला. ते तर मुलं जॉईनिंग अजून झालेच नाहीत, त्यांचा पगारच नाही आहे. पगार तर सोडून द्या, आहे ती भाकर मिळू दे म्हणतोय, पगार तुमच्याकडे राहू द्या, पगार अजून पगार झालेला नाही आहे, अनेक मुलांचा पगार मिळालेला नाही आहे. ही पूर्ण परिस्थिती सांगली जिल्ह्यातली नव्हे तर छत्तीस जिल्ह्यातलं नेतृत्व म्हणून मी या ठिकाणी अगदी जबाबदारीपूर्वक सांगतो की अनेक मुलांचा पगार त्या ठिकाणी नाही आहे. एवढी कंडिशन बिकट आहे. माझी प्रशासकांना विनंती आहे, आमच्या ह्या गांभीर्यावर विचार जर नाही केला तर शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या गोष्टीवरती विचार करावा लागेल. त्या अनुषंगाने आम्ही आज माननीय कलेक्टर साहेब यांना पत्र देणार आहोत की एक तारखेपासून अमरण उपोषण सांगली या ठिकाणी आम्ही शंभर टक्के करायचा निर्णय घेतलेला आहे, त्यात काही बदल नाही.
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.